अनुवादन देत आहे. जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले, सर्व थोर महापुरुषांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी पंचशील मित्र मंडळ या मंडळाने धम्म परिवर्तन दिन अडसष्टवा धम्म परिवर्तन दिन साजरा करण्याचं ठरवलं आहे. तर या कार्यक्रमाचे मला अध्यक्षस्थानाची सूचना दिलेली आहे. अध्यक्षस्थानाचा स्वीकार करून पुढील कार्यक्रम माझे सहकारी, माझे सरचिटणीस आयुष्यमान ऐरे साहेब हे स्वीकारून पुढील कार्यक्रम चालू करतील असे मी त्यांना सूचना करतो. जय भीम.
पंचशील मित्र मंडळ नाना नानी पार्क या ठिकाणी प्रथमतःच धम्मचक्र परिवर्तन दिन या कार्यक्रमाचे आयोजन पंचशील मित्र मंडळ यांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर सर्वात आधी आपण या कार्यक्रमाची सुरुवात करताना आपल्या मंडळाच्या महिला अध्यक्षा मी यांना विनंती करेल की यांनी अ, बुद्धांच्या मूर्तीला पुष्प अर्पण करायचे आहे.